बोला ना.
साहेब, आता समोरच्या काळामध्ये पावसा संदर्भामध्ये माहिती द्या शेतकऱ्यांना.
चालेल. आता महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय गरमीची जी लेवल आहे ती चांगलीच वाढलेली आहे.
हो.
हम्म. तर सध्याचं चित्र जर पाहिलं तर गरमीच्या लेवलमुळे काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार देखील घडतीलच.
हं, हं,
त्यामध्ये अकोल्याची जी दक्षिण भाग आहे आणि वाशिमचा उत्तरेकडील भाग असेल, कारंजा लाडपासूनही तीस वीस पंचवीस किलोमीटर अंतरावरती पावसाचे चान्सेस आहेत.
हं,
वर्ध्यामध्ये वातावरण हे पूर्णपणे ढगाळलेलं आजच्या डेटला सुद्धा संध्याकाळपर्यंत किंवा आता सध्या असेलच माझ्या अंदाजानुसार.
हं,
तर अशा प्रकारे हे वातावरण देखील सक्रिय होईल. विशेष करून पूर्वेकडील भाग असणार आहे. अं, नाशिकच्या पण किनवट वगैरे भागांमध्ये किरकोळ सरी कोसळू शकतात आणि ही सिस्टम आजच्या डेटमुळे गरमीच्या लेवलमुळे वाढलेली असणार आहे.
हं. हां, हां.
हम्म. आणि चंद्रपूर काही भाग, मोजका भाग असा ढगाळलेला वातावरण, पाऊस, नागपूरचाही किरकोळ भाग ढगाळलेला वातावरण आणि पावसाच्या सरी हे घडत जाणार आहे. गरमीचे लेवल खूप वाढलेले, त्यामुळे हे प्रकार घडतील.
हो.
वाशिमचा उत्तरेकडील भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल. एक दोन ठिकाणी जोरदार सरी किंवा मुसळधार सरी देखील कोसळतील आजच्या डेटला, आज संध्याकाळपर्यंत.
हं, हं,
लातूरच्या तालुका शहर परिसरामध्ये, लातूर तालुका शहर परिसरामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता जाणवते आणि राहील सुद्धा.
हं.
उद्याची डेट जर बघायला गेलं आपण, उद्याची तारीख आहे.